1689 महाराष्ट्रावरील औरंगजेबाचे आक्रमण अधिकच जोर धरू लागले होते. यामुळे स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराजांना महाराष्ट्र सोडून कर्नाटकात जावे लागले होते. राजाराम महाराज तर कर्नाटकात गेले, मग महाराष्ट्रात कोण होते? राजाराम महाराजांनी जाताना याची व्यवस्था लावली होती. त्यांनी रामचंद्र पंत, शंकराजी नारायण, संताजी धनाजी या चौघांवर स्वराज्याचा कारभार सोपविला होता. मग नंतर या चौघांनी महाराष्ट्रात मोहिमांवर मोहिमा काढून संभाजी महाराजांच्या हत्येने खचून गेलेल्या मराठ्यांच्यात आत्मविश्वास आणि उत्साह निर्माण केला आणि मुघलांच्या ताब्यात गेलेली ठाणी, किल्ले परत आपल्याकडे घेण्याचा तडाखा सुरू केला. यातील सर्वात महत्त्वाची मोहीम म्हणजे सर्जा खानाचा केलेला पाडाव. सर्जा खानाच्या केलेल्या मोठ्या पराभवाने मराठी सैनिकांच्या मनात परत उत्साह निर्माण झाला आणि आपले राज्य आपण परत मिळवू हा आत्मविश्वास निर्माण झाला. या मोहिमेत मुघलांचा नामांकित सरदार सर्जा खानाला मराठा सरदारांनी कशी धूळ चारली, मुघल इतिहासकारांनी केलेल्या वर्णनातून पाहणार आहोत.